आषाढी यात्रेला विठुरायाच्या दर्शनासाठी गावागावातून वारकरी पंढरपूरच्या दिशेनं रवाना होतात. panhala तालुक्यातील कोतोलीमधून गेली सव्वीस वर्ष आषाढी वारीसाठी पायी दिंडीचं आयोजन केलं जातं. यावर्षी हनुमान समूहाच्या वतीनं आयोजित दिंडीत शेकडो वारकरी सहभागी झालेत. आज विठू नामाच्या गजरात आळंदीच्या दिशेनं वारकरी दिंडी मार्गस्थ झाली. panhala तालुक्यातील डोंगर कपारीतील विठ्ठल भक्तांना दिंडी सहभागी होता यावा आणि विठुरायाच्या दर्शनाचा लाभ मिळावा या हेतूनं कोतोलीच्या हनुमान समूहाच्या वतीनं सलग सव्वीस वर्षांपासून कोतोली ते आळंदी पंढरपूर अशी दिंडी आयोजित केली जाते. रामकृष्ण हरिनामाचा जयघोष आणि टाळ मृदुंगाचा गजर करत आळंदीच्या दिशेनं दिंडी मार्गस्थ झाली. दरम्यान हनुमान समूहाचे अध्यक्ष बळवंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभक्त परायण नामदेव भोसले, भूपाल गांजवे, संदीप कळंत्रे, प्रशांत पाटील, भीमराव फिरिंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत वीणा पूजन करून वारकऱ्यांना शाल टोपी देऊन सन्मान करण्यात आला. दरम्यान डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन सहभागी महिलांसह हरिनामाचा जयघोष आणि टाळ मृदुंगाच्या निनादात विठुरायाच्या दर्शनासाठी दिंडीचं प्रस्थान झालं.